आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल. ॲक्च्युली त्याच्यामुळे बेसिकली काम काही वाढलेलं नाही आहे आणि म्हणजे बेसिकली काम त्याच्यामुळे सोपं झालं असं म्हणता येईल. कारण की आता सिम्प्लिफाय म्हणजे मागची जी परिस्थिती होती, मागच्या परिस्थितीप्रमाणे आता त्याप्रमाणे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. तर त्या अनुषंगाने मला वाटतं की ते सोपं झालेलं आहे काम.
मागच्या वेळेस पण राहतील किंवा थोडेफार बदल होतील.
नाही, त्याच्यामध्ये रोटेशन जे आहे ते that will depend upon the कारण की ओबीसीचं, कारण की जी सर्वे आहे, जनगणना जे आहे ते जनगणनामध्ये फक्त SC आणि STचे लोकसंख्येचे आकडे त्याच्यामध्ये आहेत, त्यामध्ये ओबीसीचे आकडे त्याच्यामध्ये नाही आहेत. त्याच्यामुळे ओबीसीचं जे आरक्षण आहे ते ॲक्च्युली रोटेशन पद्धतीनेच, म्हणजे लॉटरी पद्धतीने ते करावं लागेल. आणि लॉटरी पद्धत, कारण की आपले जे एन्युमरेटर ब्लॉक असतात, जे जनगणनेचे एन्युमरेटर ब्लॉक असतात, त्याच्यामध्ये फक्त SC percentage आणि ST पर्सेंटेजेस आहे, त्याच्यामध्ये OBC percentage नाही आहे. त्याच्यामुळे हे लॉटरी पद्धतीनेच याचे आरक्षण निश्चिती ओबीसीसाठी करण्यात येईल. म्हणजे साधारणतः म्हणजे आता अजून डेट असंच आपण डिक्लेअर करत नाही, कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं, आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतात. पण टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंडपासून दिवाळीनंतर.